करगणीतील अल्पवयीन मुलीच्या आत्महत्या प्रकरणी निष्पक्ष चौकशी व आरोपींना फाशीची मागणी, जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर तीव्र निदर्शने. आटपाडी तालुक्यातील करगणी गावात घडलेल्या अल्पवयीन मुलीच्या आत्महत्येप्रकरणी निष्पक्ष व सखोल चौकशी करावी तसेच आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी आज जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करण्यात आली. 16 वर्षीय शाळकरी मुलीने लैंगिक अत्याचार आणि ब्लॅकमेलिंगच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना नुकतीच करगणी येथे घडली. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडवली आहे. नागरिक, विविध सामाजिक संघटना आणि विद्यार्थी संघटनांनी या घटनेचा तीव्र निषेध करत पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. प्राथमिक टप्प्यावर पोलीस यंत्रणेकडून झालेली दिरंगाई आणि दुर्लक्ष निषेधार्ह असून पोक्सो कायद्यानुसार तात्काळ गुन्हा दाखल न केल्यामुळे जनतेचा पोलिसांवरील विश्वास डळमळीत झाला असल्याचे निदर्शकांनी सांगितले. या प्रकरणाची सखोल आणि निष्पक्ष चौकशी करून दोषींना जलदगती न्यायालयात खटला चालवून फाशी शिक्षा देण्यात यावी, अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. तसेच पीडित मुलींच्या कुटुंबियांना कायदेशीर, मानसिक व आर्थिक सहाय्य तातडीने देण्याचीही मागणी करण्यात आली. या आंदोलनात शेकडो ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते, महिला आणि युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रशासनाने त्वरित योग्य पावले उचलून न्याय द्यावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला.
आरोपींना शिक्षा सायलीला न्याय, सायलीला न्याय, आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा, सायलीला न्याय, आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, सायलीला न्याय, सायलीला न्याय, सायलीला न्याय, आरोपींना फाशी, आरोपींना फाशी.
नमस्कार. दिनांक 7 तारखेला करगणे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या ठिकाणी सायली नावाच्या विद्यार्थीनं पहाटे 5 वाजता गळफास घेऊन आत्महत्या केली. त्या संदर्भामध्ये त्यांचं कुटुंब या ठिकाणी आलेलं आहे. त्यांचे सगळे आई वडील, चुलता, भाव या ठिकाणी सगळी करगणीचे ग्रामस्थ, आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं त्या कुटुंबाला भेट देऊन आठवले साहेबांनी सुद्धा त्या कुटुंबाशी संवाद साधलेला आहे. त्यांना आपण पाठिंबा देऊन त्या पीडित कुटुंबाला न्याय मिळावा त्यासाठी RPIची सगळी जिल्हा टीम त्यांच्या पाठीमागे उभा आहे आणि त्यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आमचे जिल्ह्यातले सगळे आमचे अशोक कांबळे साहेब, ह्या पोपट कांबळे, अरविंद कांबळे, नवनीत कांबळे आणि सर्व जिल्ह्याचे टीम आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. ही घटना अशी घडलेली आहे की सायली हिचा मृत्यू गळफास घेऊन झालेला आहे. या करगणी गावामध्ये किंवा तालुक्यामध्ये अतिशय घृण असं कृत्य झालेलं आहे. राज्याला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. त्या मुलीला चॅटिंग करून किंवा त्या मुलीचं ब्लॅकमेल करून, त्या मुलीला विवस्त्र करून आबरू तिचे बलात्कार केला, बलात्कार करून तिच्यावर ब्लॅकमेलिंग केलं, ब्लॅकमेल करून तिला एकदाच नाही, त्याला असे 28 वेळा तिच्यावर बलात्कार झालेले आहेत. आणि ती मुलगी अल्पवयीन आहे, मुलगी 16 वर्षाची आहे, मुलगी आई वडिलाला सांगू शकली नाही भीतीपोटी. जर का तुम्ही आम्हाला जर काही केलं किंवा तुला कोणाला सांगितलं तर हे फोटो आमच्याकडे आहेत, असे 28 वेळा तिच्यावर बलात्कार झालेले आहेत. आणि ही चौघच आहेत नाही त्यात, राजू गेंड आहे, गायकवाड आहे, रोहित खरात आहे किंवा अन्य ते, ही चौघच आरोपी नाहीत, अनेक आरोपी आहेत, परंतु ह्या आरोपींना पकडले नाही. पण तिथल्या प्रशासनाने आटपाडी तालुक्यातलं बहिर साहेब असू द्या किंवा DYSP असू द्या किंवा ह्या लोकांनी तात्परतेने ही लोक ज्या ज्या वेळेला पहाटे 5 वाजता ज्या वेळेला तिथं आत्महत्या केली, तिने गळफास घेऊन फास घेतला, त्यावेळेला ही सगळं कुटुंब भयभीत झालं. आणि आमचं गाव हा अतिशय ग्रामीण भाग आहे आणि ग्रामीण भागामध्ये यंत्रणा लेट उठले. ही सगळी त्या रात्री पहाटे झाल्यापासून तिथं पोलीस स्टेशनला गेले, गुन्हा दाखल कर म्हणून सांगितलं, कारण मुलं सगळ्यांना माहीत होती. पोलीस प्रशासन अजिबात गुन्हा दाखल करून घेतला नाही. त्याला लैंगिक अत्याचार केले, मानसिक त्रास दिला, शारीरिक त्रास दिला, तिच्यावर बलात्कार झाले. इतके 4-5 गुन्हे होऊन सुद्धा माणसाने ते गुन्हे दाखल केले नाहीत. 24-48 तासानंतर अनेक दबावपोटी त्यानंतर सगळं पोक्सोचा गुन्हा, बलात्काराचा गुन्हा दाखल झाला, अपहरणाचा गुन्हा दाखल झाला. हे 4 गुन्हे दाखल झाल्यानंतर प्रशासन आजही तालुक्यामध्ये वातावरण भीतीचं वातावरण, गुन्हे दाखल झाले. आरोपींना जर त्यांनी अटक केली नाही पोलिसांना, पोलिसांचं दुर्दैव असं आहे, या देशाचे या राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. या ठिकाणी इतकी मोठी घटना घडून या ठिकाणी साधा SP आणि कलेक्टर या ठिकाणी येऊ शकत नाहीत. म्हणजे आमची मुलगी काय काय पाकिस्तानात आली का, की या रहिवासी नाही का राज्याची, आम्ही माणसं आहोत का? मग तुम्ही जर इतकी मोठी घटना घडून जर त्या ठिकाणी येत नसाल, तुम्हाला जर वाटत नसेल ही काही अन्यान्य साधी गोष्ट आहे, तर त्या या पोलीस प्रशासनाचा आणि या राज्याचा मी जाहीर निषेध करतो आणि आपल्याद्वारे कळवतो की या जिल्हाधिकाऱ्याने या करगणी गावामध्ये येऊन भेट दिली पाहिजे, SPने भेट द्यायला पाहिजे. ही घटना घडून सुद्धा 8-10 दिवस झालेले आहेत, तरी सुद्धा आज सुद्धा वातावरण तंग आहे. आज आमच्या मुली शाळेत गेलेल्या नाहीत, आज शाळा बंद व्हायची ओस सोडायची वेळ आलेली आहे. परवा दिवशी त्या ठिकाणी सगळ्या हायस्कूलला गावकऱ्यांनी मिळून रस्ता रोको केला, रस्ता रोको केला तरी सुद्धा तेवढ्यापुरतं पोलीस दिवसा पोलिसांनी हाणून पाडण्याचा प्रयत्न केला. पोलीस आम्हाला एक कळत नाही, आमची इतकी मुलगी इतकं आता इतकं गुन्हे दाखल झाले, पण पोलीस प्रशासन त्यांना का त्यांच्या बाजूने उठतंय, का आमच्या बाजूने का उठत नाही, काय कारण आहे हे आम्हाला स्पष्टपणे तुमच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की शासनाला विनंती आहे, आम्हाला कळू द्या. आमचा 28 मुली जर मुली जर असलेले मुली जर बलात्कार केला असेल, मुलगी आमची व्यवस्था करून मारली असेल तर तो आम्हाला बी कळू द्या ना. मग आम्ही दोषी आहे का जे आरोपी ज्यांना आरोपी केले ते चांगले आहेत? मग आम्ही दोषी असले तर आमच्यावर गुन्हे दाखल करा आणि ती दोषी नसले त्यांना मोकट करा. ही आमच्या लक्षात येऊ द्या की काय भानगड चाललेलं आहे. ज्या ठिकाणी दिल्लीमध्ये बलात्कार झाला, दिल्लीमध्ये झाला, मुंबईमध्ये झाला, बदलापूरला झाला, पुण्याला झाला, सगळ्या राज्यानं सगळ्या विरोधी पक्ष असू द्या, सत्ताधारी पक्ष असू द्या, लाखोचं मोर्चे निघाले, लाखोचे सगळं मंत्रालय बंद पाडलं. आज घटना घडून 5-6 दिवस झालं, पण आज सुद्धा विधिमंडळ चालू आहे. आज विधिमंडळ एखादे प्रश्न विचार नाही. काल सुहास बाबरने विचारला, पण जसा विचारायला पाहिजे होता, जसा हंगामा व्हायला पाहिजे होता, जसं कामकाज बंद पाडायला पाहिजे होतं, तसं कुठलीच प्रक्रिया झाली नाही. विरोधक बी तसे आणि सत्ताधारी तसे. त्यामुळं आमची एकच विनंती आहे आपल्या माध्यमातून, आता आम्ही कलेक्टर साहेबांना भेटणार आहे, कलेक्टर साहेबांना विनंती करतोय आम्ही की कलेक्टर साहेब आम्हाला न्याय पाहिजे, सायलीला न्याय द्यायचा असेल तर तुम्ही स्वतः SP साहेब त्या ठिकाणी येऊन भेट द्यावा, एवढीच आमची विनंती आहे.